अश्वघोष फाउंडेशनच्या माध्यमातून मराठीसह उर्दू, इंग्रजी, हिंदी, संस्कृत, पाली अशा सोळा भाषांमध्ये भारतीय संविधान गीत सादर करण्यात आले. याची नोंद लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. याबद्दलची माहिती अश्वघोष फाउंडेशनचे संयोजक व प्रसिद्ध गायक कबीर नाईक नवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या वर्ल्ड रेकॉर्डबद्दल अश्वघोष फाउंडेशनचे अनेकांनी अभिनंदन केले आहे.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. मित्र हो मित्र हो आज एक कोल्हापूर करून सांगताना मला खूप अभिमान वाटतो आहे की ह्या कोल्हापूरच्या भूमीमधल्या कलाकारांनी वेगवेगळ्या पद्धतीनं नाविन्य पसे नाविन्यपूर्ण असे उपक्रम केलेले आहेत आणि त्याच कोल्हापूरच्या कलाच्या कलेच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवण्याचं काम या ठिकाणी Ashwaghosha art and cultural foundation ही आमची संस्था आणि आमच्या संस्थेचे सर्व कलाकार, जवळपास दीडशे कलाकार, या कलाकारांनी सव्वीस जानेवारी लोकसत्ताक दिनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भव्यदिव्य अशा ग्राउंडवर जवळपास भारतातल्या प्रमुख अशा सोळा भाषांमध्ये संविधानाचं प्रास्ताविक गीत गाऊन खऱ्या अर्थानं संविधानाला संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त आणि लोकसत्ताक दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त या संविधानाला एक अभिवादन केलेलं आहे आणि या अभिवादनाची नोंद ही वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी पिंपरी चिंचवड महानगरपालिका, ज्यांनी हा आमचा कॉन्सेप्ट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतला आणि या कॉन्सेप्टला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि एक भव्य दिव्य कार्यक्रमाची नोंद त्या ठिकाणी झाली. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही देशामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम झालेला नाही की ज्या देशामधील संविधानाच्या प्रिॲम्बलचं म्हणजे प्रास्ताविकेचं गायन हे एवढ्या भव्य स्वरूपामध्ये झालेलं आहे. त्यामुळं हा कार्यक्रम जागतिक स्तरावरचा कार्यक्रम झालेला आहे असं आम्ही मानतो. मित्र हो, खऱ्या अर्थानं संविधानाला इथल्या प्रत्येक भारतीय संविधानानं इथल्या प्रत्येक भारतीयाला भरभरून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महामानवांनी जी विचारधारा, मानवतेची विचारधारा ही प्रवाहित केली होती ती खऱ्या अर्थानं संविधानाच्याच मार्गानं वाहते आणि म्हणून या संविधानाला संविधानाप्रती आपण प्रत्येक भारतीय म्हणून सजग असणं आणि संविधानाला अभिवादन करणं हे आपलं कर्मप्राप्त आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम येणाऱ्या काही दिवसात कोल्हापुरातसुद्धा आम्ही करणार आहोत भव्य दिव्य स्वरूपाचा. त्या कोल्हा त्या कार्यक्रमाला ही महाराष्ट्रातूनच नव्हे देशभरातून गायक येणार आहेत. तरी मित्र हो, ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अशा पद्धतीचा कार्यक्रम करू शकते, कोल्हापूरच्या कलाकारांना, कोल्हापूरच्या संस्थेतल्या ह्या कलाकारांना तिकडं बोलवून जर हा कार्यक्रम करत असते करू शकत असेल तर आपल्या कोल्हापूरची महानगरपालिका अशा पद्धतीचा कार्यक्रम का करू शकत नाही? हा सुद्धा एक माझा एक भावनिक आणि एक विनंती वजा सवाल आहे आपल्या महानगरपालिकेला. आणि मित्र हो, या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला महानगरपालिकेकडून अशा पद्धतीची सहकार्याची अपेक्षा आहे. मित्र हो, खऱ्या अर्थानं आपल्या सर्व माध्यमांचं मी या ठिकाणी आभार मानेन की ज्यांनी या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपापल्या पत्रकांमधून, आपापल्या वाहिन्यांवरून दिली. आणि मित्र हो, खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी एस पी एन चॅनलचा आभार मानतो आणि मित्र हो, मी त्याचबरोबर लॉर्ड बुद्धा चॅनलचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी या बातमीला, या विश्वविक्रमाला आणखीन प्रसिद्धी देण्याचं काम त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करून केलेलं आहे.